सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मुर्तीजापूर नगर परिषद अंतर्गत येत असलेल्या स्टेशन विभाग स्थित रेल्वे स्टेशन परिसरातील दुर्गामाता मंदिरासमोर चक्क एका नगरसेवकानं विकासाच्या नावाखाली काही महिन्यांपूर्वीच बांधण्यात आलेल्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडवरच पेवर ब्लॉक बसवून येथील परिसरातील नागरिकांच्या डोळ्यात धूळ टाकत असल्याचं काम केलं. गेल्या एक ते दीड वर्षांपासून मुर्तीजापूर नगर परिषदेवर प्रशासक असून नगरसेवकांचा कार्यकाळ संपल्यानंतरही काही माजी नगरसेवक मात्र नागरिकांना देखाव्याकरता आपण आपल्या परिसराकरता कितपत सौंदर्य करण्याचं कार्य केल्याचं देखावे दाखवत पुरावे सादर करतात. आपणच पुढील निवडणुकीत योग्य उमेदवार असल्याचं नागरिकांना पटवून देत आहे. मुर्तीजापूर नगर परिषदेच्या स्टेशन विभागातील माजी नगरसेवकांना आपल्या प्रभागात सौंदर्यीकरणाच्या नावाखाली चक्क सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडवरच पेवर ब्लॉक लावून निधीचा गैरवापर केल्याच्या चर्चांना शहरात आता उधाण आले. मात्र या कारस्थानचे विद्यमान आमदार अथवा नव्याने रुजू झालेले मुख्याधिकारी या जिल्हाधिकारी या गांभीर्यानं दखल घेताल का हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे आणि यावर काय कारवाई करतात हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. संबंधित दोषींवर कारवाई करता का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागून राहील. आगामी होऊ घातलेल्या लोकसभा, विधानसभा, नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर प्रत्येक पक्षाच्या नगरसेवकांनी आपणच प्रभागाच्या सेवेकरिता तत्पर असल्याचं दाखवत आपणच योग्य उमेदवार असल्याचं पटवून देत आहे. गेल्या पाच वर्षात आपल्या प्रभागात सौंदर्यीकरणाच्या कार्याकडे वळून न पाहणारे अगदी निवडणुकीच्या तोंडावर प्रत्येकाला सौंदर्यीकरणाच्या कामाची आठवण देत असून आठवड्यातील एकही दिवस लोकार्पण अथवा भूमिपूजनकरिता खाली नसल्याचं दिसतंय. मात्र आपण नागरिकांची दिशाभूल करत नागरिकांच्या डोळ्यात धूळ फेकत तर नाही ना, असा एक प्रश्न देखील आता सर्वसामान्य विचारू लागले. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकर, अकोला.